दिल्लीवरून जाहीर नाही झाली, मेळघाटच्या राजकुमारनं जाहीर केलेली आहे. वेळा निवडून यावं हे गर्वाची गोष्ट नाही आहे. पैशाचा आम्ही बाहेर वापर करत नाही आणि जे काय आहे आमचं ते ते सगळं तुमच्या भरोशावर आम्ही निवडून येतोय, हे सांगायला तुम्हाला आलो. मित्रांनो, आम्ही तुम्हाला जातीपातीचा हिंदूचे मत किती भेटत, बौद्धाचे भेटणार का नाही भेटणार? आजकाल निवडणुकीमध्ये हे पाठिंबे घ्यावं लागतं, जाती धर्माचे पाठिंबे घ्यावं लागतं. काम नाही केलं तरी चालतं, पण जातीचे माणसं उभे करावं लागतंय. निवडणुकीमध्ये आमच्या राजकारणी लोकांना तुमच्या डोक्यातला सगळा भुसा जो भरलेला आहे तो जाती धर्माचा भरलेला आहे, शेतकऱ्याच्या प्रश्नाचा भरला नाही, यात दुःख आहे. मी त्या गड्याला सांगितलं, मला माहित नाही कोणाची शेतमजूर दिनेश बुबला निवडून आले, जातीपेक्षा मत जास्त आहे. ज्याचं नाव शेतकरी आहे, शेतमजूर आहे, जो गाव खेड्यात राहतो, कष्ट करतो, मेहनतीनं जगतं, त्याला लुटणारी व्यवस्था इथं निर्माण झालेली आहे. त्या व्यवस्थेच्या विरोधात बच्चू कडू एक डाव नाही तर हजार वेळा लढलेला आहे, हजार वेळा. एक गुन्हा दाखल नाही, 350 गुन्हे दाखल आहे. आता लढता लढता आम्हाला थकाचे दिवस आले, पण तुम्ही पेटून उठत नाही याचंच मला नवल वाटते. या व्यवस्थेच्या विरोधात आंदोलन करायची गरज नाही हो, मतदान करायची गरज आहे. आमच्यासारखे नेते मतदानाला भेतात, आंदोलनाला नाही भेट. मतदान फार महत्वाचं आहे. ते म्हणतात ना, लाकडाचा देव त्याले अग्नीचं भेव, सोन्याचा देव त्याले चोराचं भेव, राजकारणी देव त्याले मताचं भेव. तुम्ही ह्या घरावर जर पाटी लावली तर सोयाबीनले भाव भेटले नाही, कापसाले भाव भेटले नाही, शहरातल्या लोकांना 2.5 लाखाचं घर दिलं, आम्हाला 1.25 लाखाचं घर दिलं, म्हणून आम्ही तुम्हाला मत मारत नाही. एवढं लिहा, कामच खलास होतो. पण तुम्ही झेंडा चिटकून ठेवलाय ना ढोंगणाले पक्षाचा, फेविकॉलचा जोड आहे, निघतच नाही. बाप मेला तरी बेहत्तर, नेता जिवंत राहायला पाहिजे. बाप मेल्याचं दुःख आहे कोणाला? रोज लूट होते याचं दुःख आहे कोणाला? आम्ही मांडून मांडून थकलो. बच्चू कडू इथंच बोलत नाही, इथंच नाही बोलत आहे, सभागृहात सुद्धा बोलतोय, सभागृहात सुद्धा ललकारतोय. समोर मुख्यमंत्री बसले असतं, मंत्री बसले असतं आणि त्याची लाज सरम काढून ठेवतोय तुमच्यासाठी, तुमचा आवाज बुलंद करतोय.
पण तुम्ही जातीचे गणित मांडताय. दुःख हे आहे का ही निवडणूक जाती धर्मावर जाणार आहे आणि ते गेले नाही पाहिजे म्हणून आम्ही सभा घेतोय. आज आपण जर पाहिलं, सोयाबीनचे भाव का कमी झाले? 4500 रुपये क्विंटल सोयाबीन विकावं लागले आणि खर्च 5500पर्यंत गेला एका क्विंटल मागचा. ही तुम्हाला इतकं टेरामायसिनचं इंजेक्शन दिलाय जातीचं का, ते चुलीत घाल साले, आमचा पाठिंबा तेले आहे, तू बोंबलून काही फायदा नाही. अहो, एका क्विंटल मागा 1000चा घाटा येतं. केंद्र सरकारनं तेल आयात केलं आणि आयात करून सोयाबीनचे भाव पाडले. कापसाच्या किमान 47 लाख गाठी, टन गाठी आम्ही विदेशात निर्यात करण्याची व्यवस्था केली असती तर कापूस 12,000 रुपये क्विंटलवर गेला असता. पण आमचा एकही खासदार संसदेमध्ये बोलू शकला नाही. शेतकऱ्यांना निवडून दिलेला खासदार संसदेमध्ये बोलत नाही, कारण त्याचं कारण असं आहे का शेतकरी म्हणून शेतकरी मत मारत नाही, जात धर्म म्हणून मत मारतं, म्हणून तो तिथं बोलत नाही. ह्या आमचा शंड आहे, आमचा शंडपणा आहे. तुम्हाला घामच येत नाही राव, कोणत्या दगडाचे बनले ते. भाषण तर असं ऐकता का जशी म्हैस पाण्यात बसली सारखी. घरी गेल्यावर बायकोचा फोन, बायकोच्या भावाचा फोन आला का कमळाले मत मारा तुम्ही, एवढे बहादर आहे तुम्ही. पण या सगळ्या व्यवस्थेमध्ये आम्ही कुठं आहे? 75व्या वर्षामध्ये भारताचं स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाले. 75व्या वर्षामध्ये शेतकरी सुखी का होऊ शकला नाही? मजुराचं घर का होऊ शकलं नाही? माझ्या पोराला चांगलं शिक्षण कमी पैशात का भेटू शकलं नाही? आरोग्याची व्यवस्था अजूनही मजबूत का झाली नाही? असे अनेक प्रश्न आहेत. त्या प्रश्नाच्या विरोधात आम्ही उभं का राहू शकलो नाही? का आम्ही ही निवडणूक जिंकतो आहे, पण ते जाती धर्माच्या नावानं नाही जिंकत आहे. आम्ही ठणकावून सांगणार आहे उभ्या देशाला का amravati जिल्ह्यातली ही पहिली निवडणूक आहे जे जातीचा रंगाचा झेंडा लावून नाही, धर्माचं नाव सांगून नाही, जातीचं नाव सांगून नाही, तर शेतकरी शेतमजुराच्या नावावर ही निवडणूक आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही. एक डाव जर शेतकरी शेतमजुराच्या नावानं आम्ही खासदार पाठवला तर उभ्या हिंदुस्थानाला माहित होईल का लोक जातीपाती धर्म सोडून शेतकरी आणि शेतमजुराचे प्रश्न म्हणून लोक निवडून देऊ शकतात. हा आत्मविश्वास निर्माण झाला तर मग खऱ्या अर्थानं चांगले दिवस सुरुवात होईल.
मित्र, आपण पाहतोय स्वामीनाथन आयोग 2004 मध्ये स्थापित झाला आयोग. काँग्रेसचं सरकार होतं. मी शेतकऱ्याची लूट कशी होतं आणि कशा प्रकारच्या दुर्लक्ष होतं ते तुम्हाला सांगतोय.